आपण पाहताय रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. पुण्यात दिवसाढवळ्या आणि भररस्त्यामध्ये हल्ले होण्याच्या घटनांमध्ये वाढ होऊ लागली आहे. पोलिसांची काहीच भीती नसल्याचं आता या घटनांमध्ये दिसून येत आहे. कोयता घेऊन थेट हल्ला होण्याच्या घटना दिवसेंदिवस वाढत आहेत. अशातच पुण्याच्या विश्रांतवाडी परिसरात भर रस्त्यात एक थरारक घटना घडली आहे. टोळक्यांकडून रस्त्यावरून जात असलेल्या एकावर कोयत्यानं हल्ला केल्याचं समोर आलं आहे. ही घटना सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झाली आहे. मात्र हल्ल्याचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. नरेश तिडंगे असे या हल्ल्यात जखमी झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. पोलिसांनी दोन जणांना या प्रकरणी अटक केली आहे. नरेश तिडंगे हे धानोरी रोड विश्रांतवाडी परिसरात काम करतात. बुधवारी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास तीन तरुणांनी कोयत्यांनी त्यांना अडवून त्यांच्यावर वार करून त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला. आजूबाजूला असलेल्या नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. या तरुणांनी तिथून पळ काढला. मात्र या हल्ल्यामध्ये नरेश जखमी झाले. या प्रकरणी पोलिसांनी दोन जणांना अटक केली आहे. हे दोघेही जण विश्रांतवाडी परिसरातील असून त्यांचा साथीदार फरार आहे. पोलिसांकडून या प्रकरणी तपास सुरू आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.